नमस्कार मित्रांनो, हगवणेच्या दोन्ही फोनमधून महत्त्वाचे पुरावे समोर आले आहेत. चॅटिंग आणि आर्थिक व्यवहाराची माहिती सुद्धा समोर आली आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Vaishnavi Hagawane प्रकरणात पोलीस तपासाला आता वेग आला आहे. या प्रकरणात निलेश चव्हाण यांच्यावर संशय अधिक बळकावला असून पोलिसांनी निलेशकडून वैष्णवी हगवणे कुटुंबाचे दोन मोबाईल फोन जप्त केले आहेत. तपासातून निलेश चव्हाणचं हगवणे कुटुंबासोबत झालेली चॅटिंग आणि आर्थिक व्यवहाराची झाल्याची माहिती समोर आली आहे. अधिक माहिती मिळवण्यासाठी पोलिसांनी निलेशला सात जून पर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याची मागणी न्यायालयाकडे दिली होती आणि त्याला मंजुरी सुद्धा मिळाली आहे. सरकारी वकिलाची बाजू मांडताना अनेक खुलासे केले आहेत. तपासात मिळालेल्या माहितीनुसार निलेश चव्हाण यांच्याकडून मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. हगवणे कुटुंबाचे दोन मोबाईल निलेशकडे असल्याची माहिती आहे. याच दरम्यान निलेशचं हगवणे कुटुंबासोबत चॅटिंग झालं होतं, तसेच आर्थिक व्यवहारही झाले आहेत. मग वैष्णवीच्या बाळाची हेळसांड याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. तपासादरम्यान एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला आहे. वैष्णवी हगवणेचं बाळ काही काळासाठी निलेश चव्हाणकडे होतं. त्या काळात त्यांनी त्या बाळाची योग्य काळजी घेतली का की बाळाचं हेळसांड झाली याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आले आहे. तर शशांक हगवणे आणि लता हगवणे यांचा ताबा सध्या म्हाळुंगे पोलिसांकडे आहे. या प्रकरणाचा कसून तपास पोलिसांकडून सुरू आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.